एम आय एम महाराष्ट्रात किती जागा लढणार हे येत्या सोमवारी निश्चित होणार आहे, असं खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकारांना पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
तुम्ही मुंबईतून निवडणूक लढणार असं चर्चा होती,
आता सोमवारी आमची मीटिंग आहे मुंबईमध्ये, ओवैसी साहेब येणार आहे आणि बहुतेक सोमवारपर्यंत याचा निर्णय होणार आहे की आम्ही मी कुठून लढणार आणि एम आय एम कुठून कुठून लढणार.
पण तुम्ही असं दावा करताय की मागच्या वेळेस जसं दोन हजार एकोणीसला मला विश्वास होता शंभर टक्के, यावेळेस दोनशे टक्के असं काय तर म्हणाले ते.
असं काही नाही, असंच म्हणाला की मागच्या दोन हजार उन्नीस मध्ये मला शंभर टक्के विश्वास होतो, दोन हजार चोवीस मध्ये मला दोनशे टक्के विश्वास आहे की मी जिंकणार आहे.
पण भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. परवाच गृहमंत्री आणि त्यांचे नेते.
अरे कृपा करून आता हे तर सांगा की हे सीट कुणाला जाणार आहे. कॅन्डिडेट सोडून द्या, पक्ष कोणाचा आहे. मी तर आज शहरामध्ये नवीन नवीन दुले बघायला मिळत आहे, म्हणजे होर्डिंग लावलेले आहे, मै अबकी बार मै अबकी बार मै, म्हणजे कोण आहे. आजच्या पेपरमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा जे प्रवक्ता आहे ते म्हणतो की नाही, हे सीट आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. भाजपवाले बोलतो की नाही, आम्ही कामाला लागलेले आहे. तर कमीत कमी पार्टी कोणाची कोणती असणार आहे हे तर उघडा तुम्ही. कॅन्डिडेट नंतर बोलू आपण कॅन्डिडेटच्या बाबतीत.
एक एक शेवटचा विचारतो सर, वंचित अद्यापर्यंत इकडं का तिकडं अजून काहीच स्पष्ट झालं नाही, ते होताना दिसत नाही. जर काही नाही झालं तर तुम्ही काही आवाहन करणार आहेत का? तुम्ही सोबत घेणार का या?
ते ते सोमवारी त्याच्या बाबतीतही आम्ही चर्चा करणार आहे मुंबईमध्ये ओवैसी साहेब.